ती कधी माझी मैत्रीण तर कधी ताई असते. प्रत्येक कठीण क्षणात झुंजणारी बाई असते. सर्वांची काळजी करणारी ती सर्वांची माई असते. आयुष्यातील भेटलेली ती एक पुण्याई असते. ते सुंदर जग म्हणजे आई असते. ते सुंदर जग म्हणजे आई असते. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय परीक्षक व इथे जमलेल्या माझ्या प्रिय मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासमोर माझ्या आयुष्यातील त्या व्यक्तीची तो गाथा सांगण्यास उभी आहे जिने मला हे जग दाखवले, जिने मला चालायला शिकवले, जिने मला बोलायला शिकवले, जिने मला हसायला शिकवले, जिने मला जगायला शिकवले. अहो एवढंच नव्हे तर माझ्यावर उदार संस्कार घडवले. ती व्यक्ती म्हणजे माझी आई. अहो आई हा शब्द किती मोलाचा आहे ना. आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर यांचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आई. आईसारखं दैवत प्रत्येकालाच नशीब होतं असं नाही हो. तिच्या पदरातील माया मिळाली, तिच्या पदरातील सावली मिळाली ना, ती व्यक्ती अतिशय भाग्यवान असं मी समजते. आपल्या जीवनामध्ये वेगवेगळ्या लोकांशी वेगवेगळे नातेसंबंध असतात, परंतु त्या सर्व नातेसंबंधांमध्ये एक विशेष असं नातं असतं, ते म्हणजे आईचं. आपल्या प्रत्येक दुःखामध्ये, प्रत्येक समस्येमध्ये आई ही आपल्यासोबत उभी असते. माझ्या आईने देखील कधी मला असा अनुभव दिला नाही की मी एकटी आहे. मी जर चिंतेत असले ना तर ती माझ्या मनातली गोष्ट ओळखून घेत असे. खरे पाहता माझी आई माझ्यासाठी देवदूत आहे, तर फक्त माझी आईच नव्हे तर तुम्हा सर्वांची आई देखील तुमच्यासाठी देवदूतच असेल. कारण एक आई आपल्या मुलांसाठी जेवढे त्याग करते ना तेवढं दुसरं कोणी करू शकत नाही हो. मुलाला जन्म देत असताना आईला असह्य वेदना होतात, परंतु तिचे आपल्या मुलांवरील प्रेम कधीही कमी होत नाही. आई घरातील ती व्यक्ती आहे जी घरात सर्वांच्या नंतर झोपूनही घरात सर्वांच्या अगोदर उठते. घरातली सर्व कामे करूनही कधी थकली आहे असं दाखवत नाही. वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस काम करते, परंतु कधी मला सुट्टी हवी आहे असं सांगत नाही. लॉकडाऊनमध्ये जेव्हा अख्खं विश्व बंद होतं, अख्खं जग बंद होतं, तेव्हा एका व्यक्तीचे काम चालू होतं, ती व्यक्ती म्हणजे आई. अहो तिचं रागवणं, तिचं बोलणं, तिचं चिडणं जणू पावसासारखंच. जेव्हा तिच्या रागवण्याचा, तिच्या बोलण्याचा, तिच्या चिडण्याचा पाऊस आपल्यावर पडतो ना, तेव्हाच आपण ती गोष्ट अचूकपणे पूर्ण करत असतो. मित्रमैत्रिणींनो, आपल्याला असे वाटते की ही माझी पक्की मैत्रीण, तो माझा पक्का मित्र, परंतु आपण एक गोष्ट विसरत असतो की आपली सर्वात जवळची पक्की मैत्रीण आणि सर्वात जवळचा पक्का मित्र ही आपली आई असते. आयुष्यातल्या प्रत्येक अडचणीत ती आपल्यासोबत खंबीरपणे उभी असते. असे म्हणतात की बाळाची पहिली गुरु ही आई असते आणि हे अगदी खरे देखील आहे. एका महान पुरुषाने सांगितले आहे की एक माता ही सहस्त्र शिक्षकांपेक्षाही श्रेष्ठ असते. याला अगदी खरे देखील म्हणता येईल. अहो देव प्रत्येक ठिकाणी जाऊन प्रत्येक मुलाची, प्रत्येक बाळाची काळजी करू शकत नाही हो. म्हणून त्याने आईसारखं दैवत निर्माण केलं जे आपल्या मुलांची, आपल्या बाळांची काळजी करत असते. नसती जर श्यामची आई तर घडले नसते साने गुरुजी. अहो नसती जर श्यामची आई तर घडले नसते साने गुरुजी. तिच्या उदार संस्कारांनी घडविले साने गुरुजी, घडविले साने गुरुजी. जर जिजामातेने शूरांच्या पराक्रमाच्या गोष्टी शिवबांना नसत्या सांगितल्या तर स्वराज्य संस्थापक शिवाजी महाराज भेटले नसते, शिवाजी महाराज भेटले नसते. प्रसंगी आपल्या अपत्याच्या वात्सल्यापोटी माता ही आपल्या प्राणांची बाजीही लावते. याचं इतिहासातील जिवंत स्मारकाचे उदाहरण म्हणजे रायगडावरील हिरकणी बुरुज. कुणापुढेही न वाकलेला जगाजेता सिकंदर देखील आपल्या मातेसमोर नतमस्तक होत असे.
असे. अहो, अशी अनेक उदाहरणे आहेत मित्रमैत्रिणींनो, अशी अनेक उदाहरणे आहेत. उदाहरणांचा जर तक्ता वाचायला सुरुवात केली ना तर शब्द कमी पडतील. आकाशाचा जरी केला कागद आणि समुद्राची केली शाई, अहो आकाशाचा जरी केला कागद आणि समुद्राची केली शाई, तरी आईच्या प्रेमाबद्दल कधीच काही लिहून होणार नाही, कधीच काही लिहून होणार नाही. मित्रमैत्रिणींनो, असे म्हणतात की आईचे मुलावर जास्त प्रेम असते, पण असं काहीही नसतं हो. आई कधीही मुलगा किंवा मुलगी असा भेदभाव करत नाही. मित्रमैत्रिणींनो, मला तुम्हाला एक गोष्ट सांगावीशी वाटते. तुम्हाला ते ऐकण्याची इच्छा आहे का? एक आई असते, तिला दोन मुलं असतात. एकदा मोठा मुलगा आईला म्हणतो, आई मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. त्यावर लहाना मुलगा म्हणतो, आई मी तुझ्यावर सर्वात जास्त प्रेम करतो. दोन्ही मुले मोठी होतात, दोघांचेही लग्न होते. त्यावर आई म्हणते, आता मी तुम्हा दोघांपैकी कोणाजवळ राहू? तेव्हा मोठा मुलगा म्हणतो, आई तू लहानाकडे राहा, तो तुला सर्वात जास्त प्रेम करतो. आणि लहाना मुलगा म्हणतो, आई तू दादाकडे राहा. अहो हेच का होते आईवरचं प्रेम? ज्या आईने नऊ महिने तुम्हाला तिच्या गर्भात ठेवलं, तुमचं तिच्या प्रतीचं काहीच कर्तव्य नाही का हो? अहो तिचं दुःख समजा, तिची वेदना समजा आणि तिला परमेश्वरापेक्षा कमी नका समजू. म्हणूनच मोहम्मद पैगंबर म्हणतात की जन्नत म्हणजे स्वर्ग ही दुसरी तिसरी कुठेही नसून ती आईच्या पावलांच्या खाली असते. म्हणून प्रत्येक मुलीने, प्रत्येक मुलाने आपल्या आई वडिलांना देवापेक्षाही वरचे स्थान दिले पाहिजे. जाता जाता एवढंच म्हणावं असं वाटेल, पूर्वजन्माची पुण्याई असावी, जन्म जो तुझ्या गर्भात घेतला. अहो पूर्वजन्माची पुण्याई असावी, जन्म जो तुझ्या गर्भात घेतला, जग पाहिलं नव्हतं तरी, अहो जग पाहिलं नव्हतं तरी नऊ महिने श्वास स्वर्गात घेतला, नऊ महिने श्वास स्वर्गात घेतला. धन्यवाद.